दीप प्रज्वलन. दीप प्रज्वलन एक ईश्वरीय साक्षात्कार. एका वातीला दुसऱ्या वातीला पेटवण्याचा आनंद, झुलण्याचा आनंद आणि झुलता झुलता त्यागाच्या साक्षीने इतरांना प्रकाशित करण्याचा आनंद म्हणजे दीप प्रज्वलन.
हो अनेक पर एक रहे हम, हो अनेक पर एक रहे हम, संस्कारों से नेक रहे हम, संस्कारों से.
एक अपेक्षा. यानंतर अतिथी देवो भव आलेल्या मान्यवर पाहुण्यांचा सन्मान आणि सत्कार. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजचे प्रमुख पाहुणे आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धुरंधर व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय नामदार
अमृत शत जन्माचे आई तुझा आयुष्य. सत्य एक है आई विनारे, सत्य एक है आई विनारे, वैभव जाई वाया. आई देवाजीची माया, आई कल्पतरूची छाया.
धन्यवाद माऊली.
ती माझी माय दिसते माझी माय, अरे हमरून वासराला चालती जवा गाय, तवा मली तिच्या मधी दिसती माझी माय, दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो तवा तान्हा, दुष्काळात मायच्या माझे अडला होता बांधा. पिठामंदी अर पिठामंदी.
यानंतर महाराणी जमनाबाई गायकवाड आदर्श राज्यमाता या पुरस्काराने सन्मानित करीत.
ओ मा, ओ मा, के जो दुनिया है ये बन है कांटों का, तू फुलवारी है. ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ.
आमच्या ज्यांचा सन्मान केला जातोय आज त्यांचाच प्रथम मान आहे. त्यामुळे आमच्या तीनही आदर्श माता आज इथं उपस्थित राहिलेल्या आहेत. माननीय श्रीमती मंगलताई घोरपडे इथे आलेल्या आहेत, त्याचप्रमाणे श्रीमती सुमती जांभेकरताई इथे आलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यामध्ये मोराची आई नावाने ज्या ओळखल्या जातात, परिचित आहेत, त्या ललिता केसवजी या तिघी आदर्श मातांचं सुरुवातीलाच मी मनपूर्वक स्वागत करते. कार्यक्रम हा आदर्श माता पुरस्काराचा आज होतो आहे आणि मला आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद वाटतोय की गेली 24 वर्ष आपण हा आदर्श माता पुरस्कार देतोय आणि आज हे 25वं वर्ष साजरं करायला बावनकुळे साहेब एक डायनॅमिक व्यक्तिमत्व, आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष, सर्वार्थाने सगळ्यांना पुढे चला म्हणणारे आजचे आमचे महसूल मंत्री, त्यांच्या हस्ते हा सोहळा साकार होतोय याचा मला खूप आनंद वाटतोय. आणि म्हणून बावनकुळेजी साहेब आपले मी मनोमन मनोमन आपल्याला thanks देते, मला आभार मानावेसे वाटतात आपले. त्याचप्रमाणे आपले प्रदेशून ज्यांनी अत्यंत चिकाटीने प्रदेश भाजप प्रदेशसाठी अत्यंत चिकाटीने काम करत असलेले आमचे राजेशजी पांडे, ज्यांच्या कामामुळं त्यांना आमदारकी बहाल करण्यात आली, ते आमचे विक्रांत दादा, आजचे आमच्या कराड उत्तरचे सगळ्यांना हवे असे वाटणारे असे आमदार आमचे मनोज दादा. त्याचप्रमाणे प्रियाताई शिंदे, महेश दादा शिंदे यांच्या पत्नी ही जरी ओळख असेल तरी देखील त्या बीजेपीमध्ये फार छान धडाडीने काम करतात, असे आमच्या प्रियाताई पण आलेले आहेत. आणि शेवटी किती झाला हा शैक्षणिक कार्यक्रम असला तरी देखील राजकीय परिवार सगळा समोर दिसतो आहे, कारण आम्हाला आपलेसे वाटणार आहे अशी मंडळी आपण बोलवलेली आहे. त्याच्यामध्ये आमचे सुनीलजी काटकर अख्खा जिल्हाभर दिवस रात्र फिरतात. उदय महाराज इथं नसल्यामुळं थोडंसं अचानक त्यांना फडणवीस साहेबांनी बोलवल्यामुळे ते इथे नाहीत, पण त्यांचं प्रतिनिधित्व करायसाठी आलेले आमचे सुनील दादा काटकर. आणि महत्वाचं म्हणजे आता सगळं भगवं वादळ इकडं आलं ना की आमचे विक्रम बाबा घेऊन आले सगळ्यांना. विक्रम बाबा आपण पण इथं आलेला आहात. आपल्या सगळ्यांच्या प्रती मी आत्मीयता व्यक्त करते. आपण समोरील देखील उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनींच्या प्रती आत्मीयता व्यक्त करते.
आता या सगळ्यांचं म्हणजे इथं तर दिसतंय आमचं बीजेपीचं. आता बीजेपीचे आमचे अध्यक्ष कोण? धैर्यशील दादा. बिचारे धावत पळत हेलिकॉप्टरमध्ये, दादा तुम्हाला जागा मिळत नाही पण पळत पळत वेळ घातली तुम्ही, त्यामुळे दादा तुम्ही आलात, आम्हाला बरं वाटलं. त्याचप्रमाणे समोर उपस्थित असलेले गावामधील सर्वजण महायुतीचे देखील आहेत, आमचे नगराध्यक्ष.
या ठिकाणी ताईसाहेबांच्या माध्यमातून मागं हा आदर्श माता पुरस्कार दिला गेलेला होता. त्यामुळं आज मी दुसऱ्यांदा खरं तर या घरच्या कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी उपस्थित राहता आलं. आज ताईंच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर पंचक्रोशी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम आहे, परंतु त्याही पद्धतीनं या ठिकाणी सामाजिक काम सुद्धा त्यांचं या ठिकाणी फार मोठं आहे. त्याच पद्धतीनं राजकारणामध्ये सुद्धा एक आदर्श असं राजकारणी व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा ताईसाहेबांना राजकारणी म्हणताच येणार नाही, कारण 100% त्या समाजकारणामध्ये कायम स्वतःला गुंतवून घेतलेलं असतंय आणि त्या माध्यमातून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं सुद्धा एक फार मोठा लोकसंग्रह या ठिकाणी आहे. आज ज्या नावे हा पुरस्कार दिला जातोय त्या संदर्भात ताईंनी आम्ही सुद्धा साहेब मागच्या काही दिवसामध्ये या ठिकाणी ज्या राजमाता आहेत त्यांच्या नावे या ठिकाणी या रहिमतपूर नगरीमध्ये एक चांगल्या पद्धतीचं स्मारक असावं आणि त्यांच्या आठवणींना या ठिकाणी उजाळा दिलाच जावा आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी या रहिमतपूर नगरीच्या वैभवामध्ये सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीची भर पडावी अशा पद्धतीचा प्रयत्न ते मागच्या एक वर्ष झालं या ठिकाणी करतायत. परंतु आपल्या आज या ठिकाणी मी आपल्याकडेही हे मागणं करतो की आमच्या रहिमतपूर नगरीमध्ये एक जमनाबाई राणी साहेबांचं स्मारक होणं आणि त्यांचा इतिहास या ठिकाणी आम्हाला या सगळ्यांना तिथून पुढच्या काळामध्ये प्रेरणादायी राहण्यासाठी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं स्मारक या ठिकाणी होण्यासाठी आपलेही आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला गरजेचे आहेत.
माता पुरस्कार या सोहळ्याकरता आपण आणि खास करून मी आधीच सांगितलं, ज्यांच्या आमच्यावर संस्कार अशा महाराणी जमनाताई गायकवाड यांच्या स्मृतीला अभिवादन करण्याकरता आपण या कार्यक्रमाला आहोत. खरं तर पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या वतीने मागच्या 25 वर्षापासून आमच्या चित्रलेखाताई माने आणि आमची संपूर्ण टीम हा उत्कृष्ट सोहळा, पुरस्कार सोहळा या ठिकाणी समाजातल्या आमच्या उत्कृष्ट समाजसेवी आईंचा सन्मान करण्याकरता आयोजित करत आहे. आणि मला आज या गोष्टीचा आनंद आहे की आजच्या कार्यक्रमाला मला जेव्हा त्यांनी खूप आग्रह केला, कारण त्यांनी मला 4-5दा या विषयाचा आग्रह केला की यावर्षीचा पुरस्कार हा मला तुमच्याच हस्ते द्यायचा आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान आहे की आज हा पुरस्कार माझ्या हस्ते आमच्या आईंना मी दिला आहे. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे नेते विक्रांत पाटीलजी, आमचे महामंत्री राजेश पांडेजी त्यांचे मी मला 3 वाजता पुन्हा इथनं पुढच्या शिराळाच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे उशीर झाल्यामुळे मी तुमची क्षमा मागतो. मी वेळ दिला होता पण उशीर आलो, कारण मी मधात एक कार्यक्रम करावा लागला. जयकुमार गोरेजी यांचे वडील गेल्यामुळं समाज, आपला समाज शेवटी प्रत्येक व्यक्तीला जन्म मृत्यू आहे, पण आपलं जीवन असं जगलं पाहिजे. मनुष्य किती जगला याला अर्थ नाही आहे, तो कसा जगला याला अर्थ आहे. आणि म्हणून जन्म मृत्यूच्या या फेऱ्यामध्ये आपल्या असं कार्य व्हावं ज्यांचा सन्मान या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये कुणी ना कुणी करावा, असं कार्य आपण सर्वच करू शकतो. याकरता आपण सर्वांनी समाजाकरता माझं काहीतरी घेणं आहे, समाजाला मी काही देऊ शकतो का या दृष्टीने जर आपण विचार केला तर आपल्या परिवाराच्या बाहेर जाऊन असा एक परिवार आहे ज्या समाजाला आधाराची गरज आहे, तो आधार या ठिकाणी निश्चितपणे निर्माण करण्याकरता या पुरस्काराचं आयोजन या ठिकाणी आहे असं मी या ठिकाणी समजतो. शब्दामध्ये खरं सारं विश्व आहे आणि संपूर्ण जगाचं जगणं आणि आयुष्याचे संपूर्ण सुमधुर गाणे त्या आईच्या जीवनात आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या जीवनात मिळत असतं. आज मला साठी भाग्याचा त्या आमच्या आईला दिलाय, त्या आमच्या आई मंगलाताई घोरपडेजी, सुमतीताई जांभेकरजी, ललिताताई केशवजी या आमच्या आईंनी समाजामध्ये समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता आदर्श, संस्कारित आणि सुसंस्कृत परिवार घडवण्याकरता आणि आपलाच परिवार नाही तो परिवाराच्या माध्यमातून अनेक समाजसेवी या राष्ट्राकरता, या महाराष्ट्राकरता अत्यंत आदर्श काम केल्यामुळे त्यांना आज त्यांची निवड झाली. खरं तर मी या ठिकाणी चित्रलेखाताई माने यांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो की हा एक जो उपक्रम त्यांनी हातात घेतला आहे, त्या संस्थेने हातात घेतला आहे, हा उपक्रम एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून या महाराष्ट्राला ओळख जाईल. कारण अशा उपक्रमामध्ये कुठलीच संस्था पुढे जात नाही, पण आमच्या आदर्श मातांना त्या ठिकाणी पुरस्कार देणे आणि त्यांच्या जीवनाचं सार्थक त्यांनी काय केलं आहे यांचा उजाळा समाजासमोर आणण्याचं कार्य चित्रलेखाताई माने आपण करतायत. खरं तर या ठिकाणी ज्यांना पुरस्कार दिला आहे ते त्यांचं व्यक्तिमत्व मोठं महान आहे, त्याबद्दल आमच्या मानेताईंनी मांडलं आहे प्रास्ताविकामध्ये की आमच्या या ठिकाणी मंगलाताई घोरपडेजींनी त्यांचं आयुष्य कसं काढलं, त्यांचा आदर्श काय आहे, सुमतीताई जांभेकरांनीच त्यांनी या ठिकाणी आपल्यासमोर मांडलं. या ठिकाणी ललिताताई केशव यांनी आपलं काम कसं समाजापुढे, देशापुढे, समाजापुढे आणि आपल्या भागामध्ये पुढे आणलं, त्यांनी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना त्यांनी अवगत केलं, मांडणी केली आहे. त्यामुळे मी त्यांचा आदर्श जो आपल्यासमोर आलाच आहे, समाजासमोर आला आहे, या व्यासपीठासमोर आला आहे आणि तुमच्यासमोर आला आहे. खरं तर या सर्व कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाला आपण शब्दशः नमन करत असताना त्यांचे आशीर्वाद, त्यांचे संस्कार, कारण जो पुरस्कार मिळाला आहे इतके आदरणीय व्यक्तिमत्व आहेत, आमच्या आई आहेत, त्यांच्या संस्कारामधला एक टाचणीवर जरी आपण भाग उचलला, त्यांच्या संस्कारामधला, त्यांच्या वागण्यातला, त्यांच्या बोलण्यातला, त्यांच्या संस्कृतीमधला टाचणीवर जरी काम आपण भाग उचलला तरी आपल्या जीवनामध्ये एक आदर्श कार्य आपण करू शकतो. इतकं मोठं आदर्श कार्य आमच्या मंगलाताईंनी केलं आहे, सुमतीताईंनी केलं आहे, ललिताताईंनी केलं आहे. आणि त्यामुळे हा पुरस्कार घेताना, पुरस्कार करताना कार्यक्रम का कशा करताय? चित्रलेखाताई माने यांनी या कार्यक्रमाची रचना कशा करता केली आहे?